मित्रांनो, आपण स्त्री असू किंवा पुरुष असू, आपण समाजामध्ये राहतो आणि मग समाजामध्ये राहत असताना जीवनाच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावरती किंवा या न त्या कारणाने किंवा या न त्या ठिकाणी आपला आणि बालकांचा संबंध, संपर्क हा येतच असतो. आणि मग त्याचमुळे हे चॅनल हे तुमच्यासाठी आहे. मग तुमच्यासाठी नक्की का? तर आपल्या संपर्कामध्ये अगदी जन्मलेल्या बाळापासून ते थेट 18-20 वर्षाच्या युवकापर्यंत यामधून तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. कारण 0 ते 20च्या दरम्यानचं मुलांचं आयुष्य हे संपूर्ण भविष्य ठरवणारं असतं आणि मग त्याच काळामध्ये मुलांना खूप मोठ्या अडचणी असतात. मग आपल्याला समजलं पाहिजे की आपल्या संपर्कामधील आपलं मूल हे इमोशनल आहे का मग लॉजिकल आहे आणि ते कसं ओळखायचं हे या चॅनलमधून शिकायला मिळणार आहे. आपल्या मुलाचा सर्वांगीण विकास होत आहे का, म्हणजे कौटुंबिक पातळीवर, शारीरिक पातळीवर, मानसिक पातळीवर, बौद्धिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, शालेय जीवनामधील पातळीवर, या सर्व पातळ्यांवरती त्याचा सर्वांगीण विकास नक्की कसा करायचा हे या चॅनलमधून शिकवल्या जाणार आहे. मुलांना खूप छोट्या छोट्या अडचणी असतात की छोटं मुलं असताना बी आणि डी मध्ये त्याला कन्फ्युजन असतं, यम आणि डब्ल्यू मध्ये त्याला कन्फ्युजन असतं, उजव्या पायातील चप्पल किंवा बूट आणि डाव्या पायातील चप्पल किंवा बूट नक्की कोणता याबाबत त्याला कन्फ्युजन असतं. अशा वेळी आपण पालक म्हणून त्याला खरंच मदत करत असतो का, त्याच्या या अडचणी समजून घेतो का, हा संशोधनाचा विषय आहे. मग आपण आपल्या संपर्कामधील बालकाला नक्की किती वेळ देतो दिवसामधील 24 तासातील, आणि तो जास्तीत जास्त वेळ बालकांना देऊन त्यांचा सर्वांगीण विकास कसा करायचा हे या चॅनलवर तुम्हाला शिकायला मिळणार आहे. मग तुम्ही म्हणाल की आमच्या संपर्कात मूल आहे का नाही. मग तुमच्या कुटुंबात पहिल्यांदा प्रश्न विचारा की मूल आहे का नाही. मग तुम्ही आई वडील आहात का, किंवा तुम्ही आजी आजोबा आहात का, किंवा तुम्ही मामा आत्या आहात का, किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाच्या घरी मूल आहे का, किंवा तुम्ही चुलता चुलती किंवा तुम्ही अन्य जे काही नाते असतात, मावशी काका वगैरे असे कोणीतरी असाल तरी हे चॅनल तुमच्यासाठी आहे. मग जर तुम्ही काही क्लासेस घेत असाल किंवा तुम्ही शिक्षक असाल एखाद्या शाळेवरती, तुम्ही ट्युशन्स घेत असाल तरी हे चॅनल तुमच्यासाठी आहे. तुम्ही कदाचित गायन शिकवत असाल, वादन शिकवत असाल, नृत्य शिकवत असाल, अबॅकस शिकवत असाल, स्कॉलरशिप नवोदय शिकवत असाल तरीही हे चॅनल तुमच्यासाठी आहे.
मग काही जण व्यावसायिक असतात, मग कोणाचं किराणा दुकान असेल, कोणाचं कपड्याचं दुकान असेल, कोणाचं चप्पल बुटांचं दुकान असेल, तरीही हे चॅनल तुमच्यासाठी आहे. कारण बालकांची खरेदी पालक येऊन स्वतः तुमच्या दुकानातून करत असतात आणि मग त्यामुळं हे चॅनल तुमच्या सर्वांसाठी आहे. इथे बालकांशी संबंधित आणि पालकांशी संबंधित, शिक्षकांशी संबंधित, व्यावसायिकांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळणार आहेत. एक प्रकारे हे बालक आणि पालकांसाठी मोटिवेशनल हब आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही आणि त्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावंच लागेल. आणि मग येथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ हे माझ्या अनुभवामधून मी तुमच्या समोर मांडणार आहे आणि ते नक्कीच तुम्हा सर्वांना मार्गदर्शक ठरतील याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही देखील हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल याबाबत मला खात्री वाटलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.